येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात लाखो भाविकांच्या उपस्थितीत खंडोबा आणि म्हाळसाच्या लग्नात अक्षता पडल्या. निमित्त होतं Satara जिल्ह्यातल्या पाली गावच्या खंडोबाच्या यात्रेचं.
जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी देव.
खंडोबा आणि म्हाळसाचं लग्न थाटामाटात पार पडलं. दरवर्षी पौष महिन्यात शुक्ल त्रयोदशीला मूळ नक्षत्रावर श्री खंडोबा आणि म्हाळसा विवाह यात्रा भरते. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात लाखो भाविकांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा पार पडला. लग्नासाठी खंडोबाची वरात रथातून निघाली. त्यावर भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करण्यात आली. महाराष्ट्रातल्या मोठ्या यात्रांमध्ये पालीच्या श्री खंडोबाच्या यात्रेचा समावेश होतो.
सर्व सोयी सुविधाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देवस्थान ट्रस्टनं भाविकांच्यासाठी दर्शनबारी असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, अशा सर्व बाबी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून तारळी नदीच्या दक्षिण बाजूला संपूर्ण स्टॉल्स, एंटरटेनमेंट सगळ्या बाबी त्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत आणि तारळी नदीच्या उत्तर दक्षिण बाजूला या ठिकाणी संपूर्ण मिरवणुकीसाठी वाळवंट पात्र मोकळं ठेवलेलं आहे.
या यात्रेसाठी अनेक गावांमधून वाजत गाजत कावडी आणल्या जातात. पाल गावाचं मूळ नाव राजापूर होतं. खंडोबाची भक्त पालई गवळण हिच्या नावावरून पालई आणि नंतर पाली असं या गावाचं नाव झालं. लंगर तोडणं, जागरण, नैमित्तिक वाघ्या मुरळी, भंडारा खोबरं उधळणं ही सगळी या सोहळ्याची आकर्षणं. यंदाही या विवाह सोहळ्यासाठी आणि यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातल्या अनेक भाविकांनी उपस्थिती लावली. तुषार तपासेसह bureau report, Zee media, Pali.